नमस्कार. टिफिन असो किंवा नाश्ता, हवं तेव्हा मग कितीही घाई गडबड असू द्या, लवकरात लवकर बनवू शकता इतका सोपा आणि कमीत कमी साहित्यात पटकन बनणारा असा पराठा आज आपण बनवणार आहोत. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथं साधारण 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलंय. यात जवळपास 4 ते 5 पराठे बनतील. तुम्हाला किती बनवायचं आहे त्या हिशोबाने पीठ घेऊन त्यात थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, थोडी हळद टाकून थोडं मिक्स करून घ्या. आणि नंतर नेहमी चपातीसाठी जसं कणिक मळतो अगदी तसं मळून घ्यायचं. आणि हो, तुम्ही उरलेल्या कणकेपासून सुद्धा अगदी 5 ते 10 मिनिटात हा पराठा बनवू शकता. हे पहा, असं पीठ मळल्यानंतर 10 मिनिटं मुरायला सोडून देऊ. तोपर्यंत आपण एक इन्स्टंट मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथं एकदम बारीक चिरलेला एक मोठा कांदा घेतलाय आणि सोबतच किसलेलं एक लहान गाजर पण घेतला आहे. आता बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या घेऊ. जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नाही वापरलात तरीही काही हरकत नाही. हे आहे अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर व अर्धा चमचा गरम मसाला टाकून अगदी थोडंसं लाल तिखट टाकूया. आणि नंतर चटपटीतपणा वाढविण्यासाठी अर्धा लहान चमचा चाट मसाला, थोडासा ओवा आणि चवीपुरतं काळं मीठ टाकून शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायचं आणि टाकलेल्या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊया. तर इथं मी गाजर आणि कांद्याचा वापर केला आहे, त्यामुळे ते कच्चे असले तरीही खायला चवदार लागतात. पण जर तुम्ही इतर कोणत्या भाज्या वापरत असाल म्हणजेच की सिमला मिरची, पत्ताकोबी वगैरे, मग त्यांना मात्र तेलात थोडंसं परतून घ्या. हे पहा, आपला मसाला तयार झाला आहे आणि आपलं कणिक पण छान सेट झालंय. आता याला थोडंसं मळून साधारण लाडू एवढा गोळा घेऊ आणि त्याचा उंडा बनवून लाटायला घ्यायचं. म्हणजेच की आपण नेहमी जशी चपाती लाटतो अगदी तसं लाटायचं आहे. आणि हो, इथं तुम्ही आकाराने लहान किंवा मोठी हवी तशी लाटी बनवू शकता. हे पहा, असं चपातीप्रमाणे पातळ लाटून घ्यायचं आणि नंतर आपण जो मसाला बनवला होता तो तुमच्या चपातीच्या आकारानुसार चपातीच्या मधोमध ठेवून पसरवायचा आहे. इथं मी हा पराठा त्रिकोणी बनवत असल्यामुळे त्या हिशोबाने मसाला पसरवत आहे. तुम्ही चौकोनी किंवा गोल आकारात सुद्धा बनवू शकता आणि शक्य असेल तर असं किसलेलं चीज पण वापरा, कारण की मुलं फार आवडीने खातील. आता आपण समोरची बाजू दुमडून घेऊ आणि मग नंतर त्याच्या समोरची बाजू दुमडायची. अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. हा पराठा बनवायला जितका सोपा आहे तितकाच खायला सुद्धा चवदार लागतो. त्यामुळे मुलांना हा पराठा नाश्त्यालाच काय तर डब्यामध्ये दिला तरी फार फार आवडीने खातील. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे बनवून घ्यायचे आणि नंतर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही सर्व पराठे एकदाच लाटून मग भाजून घेऊ शकता.
तर पराठा भाजण्यासाठी अगोदर तवा चांगला गरम करायचा आणि नंतर तव्यावर टाकून खमंग भाजून घ्यायचं. म्हणजेच की दोन्ही बाजूंनी आलटून पलटून तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडत असेल ते लावायचं आणि खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हा पराठा जे नवशिके आहेत ते सुद्धा सहज बनवू शकतात, इतका सोपा आहे. आणि हो, जर कडा कच्च्या राहत असतील तर असं पराठा उभा करून भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता की पराठा मस्त खमंग भाजला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे भाजून घ्या. तर दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी किंवा नाश्त्याकरिता नाहीतर मुलांच्या डब्यासाठी हा सोपा पराठा पटकन बनवून आरामात देऊ शकता आणि खायला पण हा फार फार चविष्ट लागतो. आणि आजचा हा सोपा पराठा आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.